Sanej Ayurvedic food supplement and medicine. वेळेत वाटप न झालेले लाखो रुपयांचे बेबी केअर किट पाण्यामुळे झाले खराब. हिंगोली शहरातील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प कार्यालय इथं वाटप करण्यासाठी आलेले बेबी केअर किट वेळेत वाटप न झाल्यामुळे मोठा फटका बसलेला आहे. 3 दिवसापूर्वी हिंगोली शहरात मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर पाणी भरले. यामध्ये बांगरनगर इथं असलेले एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी विभाग कार्यालयात पाणी साचले. कार्यालयाच्या खालील भागात गोडाऊन असून या गोडाऊनमध्ये लाखो रुपयांचे 800 ते 1000 बेबी केअर किट वाटप न करता तसेच ठेवलेले होते. पावसाचे पाणी या गोडाऊनमध्ये भरल्यामुळे शासनाकडून आलेले लाखो रुपयांचे बेबी केअर किट खराब झालंय. लहान बाळांसाठी हे बेबी केअर किट वाटप करण्याची शासनाची योजना आहे. मागील काही दिवसांपासून हे बेबी केअर किट एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालयात येऊन पडले होते. अंगणवाडीपर्यंत पोहोचते करून विद्यार्थ्यांना याचं वाटप करणं अपेक्षित होतं. मात्र हे बेबी केअर किट वाटप का करण्यात आलं नाही याचं उत्तर काही मिळू शकलं नाही. पावसाच्या पाण्यात हे बेबी केअर किट भिजल्यानंतर अंगणवाडी सेविकांना बोलावून हे बेबी केअर किट गोडाऊनमधून पहिल्या माळावर हलवण्यात आलं. त्यानंतर पाणी ओसरल्यावर बेबी केअर किटमधले कपडे, हात मोजे, पाय मोजे, गादी व इतर साहित्य वाळू घालण्यात आले. त्यानंतर तात्काळ बेबी केअर किट वाहनांमध्ये ठेवून पाठवण्यात आले. याविषयीची एकात्मिक बाल विकास विभाग अधिकारी चव्हाण यांनी प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितले की गोडाऊनमध्ये पावसाचं 5 फूटपर्यंत पाणी साचल्यामुळे बेबी केअर किट हे खराब झाले असून याविषयीचा अहवाल आणि शासनाला पाठवलेला आहे. 800 ते 1000 बेबी केअर किट गोडाऊनमध्ये ठेवण्यात आले असून ते खराब झाल्याची माहिती एकात्मिक बाल विकास अधिकारी यांनी दिली आहे. हे किट वाटप का केलं नाही या प्रश्नावर त्यांनी सांगितले की किट येऊन 2 ते 3 दिवसच झालेत. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हे किट येऊन 2 ते 3 दिवस नाही तर बरेच दिवस झाले. त्यांनी किट का वाटप केलं नाही या प्रश्नाचं उत्तर काही मिळू शकलं नाही. एक मात्र खरं आहे की बेबी केअर किट वाटप न झाल्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा चोराडा झाला असून लाभार्थ्यांना हे किट एकतर मिळणार नाही आणि मिळालं तर खराब झालेलं किट, यामुळे बाळाचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. यावर आता वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात हे मात्र पाहावं लागेल.
मी व्ही. व्ही. चव्हाण, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प हिंगोली. एक बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प हिंगोली अंतर्गत कार्यालय बांगरनगर हिंगोलीमध्ये आहे. सर्व झालेल्या पावसामुळे या कार्यालयाच्या गोडाऊनमध्ये असलेल्या किट, ह्या बेबी केअर किट या पावसामुळे भिजाल्या. कार्यालयाच्या जे खालचं फर्स्ट फ्लोअरचं आहे, त्या फर्स्ट फ्लोअरमध्ये एक साधारणपणे 5 फूट पाणी आज कार्यालयाच्या गोडाऊनमध्ये शिरल्यामुळे बेबी केअर किट काही खराब झाल्या होत्या. तरी ज्या बेबी केअर किट खराब झालेल्या आहेत त्या आम्ही वाळून परत शासनाला तसा रिपोर्ट सादर करू.
किती किट होत्या सर खराब झाले?
एकूण आता किटची संख्या मोजली नाही आम्ही अजून, कारण आता आपण जसं आहे तशा ज्या वरच्या साईडच्या कोरड्या होत्या तेवढ्या आपण हे करून टाकल्या, पण एक साधारणपणे 800 ते 1000 किट खराब झालेले असतील.
कोणत्या वर्षीच्या होत्या या?
हे आता परवा 25 तारखेला किट आलेल्या होत्या.
अच्छा, मग या वाटप केले नव्हत्या का मग?
दोनच दिवस, 2-3 दिवसच झाले होते किट.
दोन तिथंच झाले का?
हां, 2-3 दिवस झाले.
अच्छा, मग 8,000 के 800 ते 1000 किट खराब झाले.
800 ते 1000 किट खराब झाले.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.